तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचं प्रीमिक्स कसं तयार करायचं ते पाहिलं, तर आज आपण त्यापासून वेगवेगळ्या रेसिपीज कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ चेक करू शकता. नमस्कार मंडळी, मी सपना आणि सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर या प्रीमिक्सपासून आपण अनेक वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो, त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही हे पीठ जर बनवून ठेवलं तर तुम्हाला नक्कीच उपयोगाला पडणार आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे हे मी प्रीमिक्स बनवून ठेवलेलं आहे. आता इथे मी एक कप प्रीमिक्स घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला पाव कप दही घालायचे. दही घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्याचबरोबर थोडंसं पाणी घालून याला आपल्याला सैलसर असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण एक अर्धा ते पाऊण कप पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. तो खूप घट्ट नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. तर आता हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर साधारण एक पंधरा ते वीस मिनिट याला असंच आपण झाकून साईडला ठेवून देणार आहोत. तर साधारण वीस मिनिटांनी इथे बघा, हे पीठ अशा प्रकारे आपलं इथे तयार झालेलं आहे. तर अगदी छान असं हे भिजलं गेलेलं आहे. तर हे पीठ तयार करताना आपण यामध्ये बेकिंग सोडा घातला होता. तर तुम्हाला जर यामध्ये बेकिंग सोडा घालायचा नसेल तर हे पीठ तुम्ही आंबवून देखील हे या इडल्या किंवा डोसे वगैरे बनवू शकता. तर आज आपण इथे आत्ता पहिली रेसिपी आपण इडल्या बनवणार आहोत. तर इडलीचं पात्रामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये हे पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर पहिला पदार्थ आपला इडल्या असणार आहे. तर खूप छान याच्या इडल्या तयार होतात. आता ही प्लेट आपण या इडली पात्रामध्ये ठेवणार आहोत आणि याला झाकण लावून एक दहा ते बारा मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे. तर बघा, साधारण बारा मिनिटे झालेली आहेत. इडल्या आपल्या अगदी छान अशा वाफलल्या गेलेल्या आहेत. आता आपण ही प्लेट काढून घेऊया. थोडंसं याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या इडल्या आपण काढून घेणार आहोत. तर बघा, साधारण एक पाच मिनिटांनी यामधल्या इडल्या मी इथे काढून घेते आणि मस्त जाळीदार आणि हलक्या फुलक्या इडल्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर बघा, आता आपण दुसरा पदार्थ इथे बघणार आहोत, तर तो म्हणजे डोसा. तर डोशासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता या तव्यावरती मिठाचं पाणी शिंपडायचं आहे आणि एका स्वच्छ कपड्याने तवा पुसून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे तव्याचं टेम्परेचर कमी होतं आणि डोसे आपले अगदी मस्त छान पसरता येतात. तर आता तव्यावरती मी दोन चमचे बॅटर घातलेला आहे आणि व्यवस्थित त्याला अशा प्रकारे अगदी पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता, अगदी मस्त डोसे आपले इथे तयार होत आहेत. आता डोसे मी तव्यावर टाकला, वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक दोन तीन मिनिटातच बघा डोसा आपला अगदी मस्त कुरकुरीत असा तयार झालेला आहे. बघू शकता, अगदी छान मस्त कुरकुरीत झालेला आहे.
रंगही अगदी सुरेख आलेला आहे. तर अशाच प्रकारे आणखी एक डोसा आपण बनवून घेऊयात. आता दुसरा डोसा तयार करताना पुन्हा यावरती आपल्याला थोडंसं मिठाचं पाणी शिंपडायचं आहे आणि तवा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. आणि आता आपण यावरती डोसा घालणार आहोत. आता पुन्हा मी दोन पळ्या बॅटर घातलेला आहे आणि अशा प्रकारे पळीच्याच मदतीने व्यवस्थित डोसा हा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर बघा, साधारण पुन्हा एक दोनच मिनिटांमध्ये डोसा आपला मस्त कुरकुरीत इथे तयार झालेला आहे. बघू शकता अगदी छान डोसे आपले तयार झाले, रंगही अगदी सुरेख आलेला आहे. तर अशा प्रकारे इडली आणि डोसा तयार झाला. आता आपण तिसरा प्रकार बघणार आहोत. तर उरलेल्या बॅटरमध्ये बघा मी मध्यम आकाराचा एक बटाटा साल काढून किसून घेतला, दोन पाण्याने धुवून घेतला आणि हा किस या बॅटरमध्ये घातलेला आहे. एक दोन मिरच्या बारीक चिरून घातल्या आणि तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही आलं किसून घालू शकता, कोथिंबीर घालू शकता, थोडेसे जिरे घालू शकता. तर पीठ खूप घट्ट वाटतंय त्यामुळे मी थोडंसं अगदी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित त्याला मिसळून घेतलं. तर अशा प्रकारे याचं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता मी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता थोडंसं जाडसर असं हे तव्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता याला तुम्ही उत्तप्पा म्हणू शकता, पराठा किंवा थालीपीठ म्हणू शकता. आणि यावरती झाकण ठेवून साधारण एक मिनिटभर याला वाफवून घ्यायचं आहे. तर बघा एक मिनिटानंतर यावरचं झाकण काढलं, वरून थोडंसं तेल किंवा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी मस्त खरपूस असं हे एका बाजूने भाजून झालेलं आहे, मस्त रंग देखील आलेला आहे. आता हे दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे या प्रीमिक्सपासून आपण हा उत्तप्पा इथे तयार करून घेतला. तर अशाच प्रकारे आणखी आपण एक उत्तप्पा इथे बनवून घेणार आहोत. तर याच मिश्रणापासून तुम्ही आप्पे देखील बनवू शकता, ते देखील खूप छान होतात. तर अशा प्रकारे या प्रीमिक्सपासून हा तिसरा पदार्थ आपला तयार झाला. आता आपण चौथा पदार्थ ब बघणार आहोत, तो म्हणजे लोणी स्पंज डोसा. तर तव्यावरती थोडंसं मिठाचं पाणी घालून तवा व्यवस्थित मी पुसून घेतला आणि यावरती अशा प्रकारे हा डोसा आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर हा लोणी स्पंज डोसा आपल्याला छान जाडसरच ठेवायचा आहे. बघू शकता मस्त याला जाळी आलेली आहे. तर याला एक दोन मिनिटानंतर छान पलटून घ्यायचं आहे आणि याची दुसरी बाजू देखील व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची. वरून थोडंसं बटर किंवा तूप आपण लावू शकता किंवा अगदी लोणी असलं तरीही तुम्ही लावू शकता. आणि अशा प्रकारे इथे आपला लोणी स्पंज डोसा तयार झाला. तर एकाच प्रीमिक्सपासून वेगवेगळे पदार्थ कसे बनवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं.
आणखी तुम्ही या पिठापासून भजी बनवू शकता, आप्पे बनवू शकता. अशा प्रकारे एकाच पिठापासून अनेक पदार्थ आपण बनवू शकतो. तर लवकरच नवरात्री येते तर तुम्ही तयार करून बघा आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये वेगवेगळे नऊ पदार्थ बनवून खा.
प्रीमिक्सची रेसिपी नक्की देखील ही.
व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.